मग मुहूर्त पाहून नवरा मुलाला मंडपमध्ये आणले जाते. मुहूर्ताला वेळ असेल तर तो बिचारा गाडीमध्येच बसून यांची येण्याची वाट पाहत असतो. मग मुलीच्या घरचे नवरदेवाकडे जातात. नवरीचा एक भाऊ पायवॉश करतो, दुसरा हार घालतो, चंदनचा टीका लावतो आणि शेकहँड करून हातात हात घेतात आणि वाजत गाजत नवरदेवाला मंडपमध्ये घेऊन येतात. समोर तालपोली म्हणजेच पूजेची प्लेट घेऊन मुली चालत असतात. ती प्लेट छान डेकोरेट केलेली असते. नारळाचा दिवा, राईस, फ्लावर्स असे बरेच काही असते त्यात. सो पहिले बँडवाले, मग नवरी मुलीच्या सिस्टर्स, कझिन्स प्लेट घेऊन, मग नवरदेव आणि त्याच्या मागे त्याचे घरचे असे सर्व मंडपमध्ये एंट्री करतात. नवरदेवाची एकदा मंडपमध्ये एंट्री झाली की तो स्टेजवर जातो. पूर्ण जे गेस्ट वगैरे आलेले आहेत त्यांना सगळ्यांना नमस्कार करतो आणि तिथे ठेवलेल्या पाटावर राईट साईडला जाऊन बसतो. तसेच मग नवरीची एंट्री होते. त्या प्लेट घेतलेल्या सिस्टर्स, तिची फॅमिली तिला घेऊन येते. नवरीचे वडील किंवा मामा, काका असे कोणीतरी तिचा हात धरून नवऱ्या मुलाच्या लेफ्ट साईड बाजूच्या पाटावर आणून बसवतात. पाटावर बसवण्याआधी दोघेही संपूर्ण ऑडिटोरियमला नमस्कार करतात. मग नवरदेव पाटावरून उठतो आणि आपल्या आईवडिलांना आणि मुलीच्या आईवडिलांना एकेकाने ती दक्षिणा देतो आणि आशीर्वाद घेतो. सेम नवरी पण करते आणि परत पाटावर येऊन बसते. त्यानंतर मग थाली सेरेमनीला सुरुवात होते, ज्यामध्ये नवरदेवाचे वडील त्याला थाली देतात, जी की पिवळ्या रंगाच्या दोऱ्यामध्ये ओवलेली असते. थाली म्हणजे पानाच्या शेपमधली एक, आपल्याकडे कसे मंगळसूत्राची वाटी असते तशीच आहे. मग मुलगी डोळे बंद करून हात जोडून प्रेयर करते आणि त्याचवेळी नवरा मुलगा तिला ती थाली घालतो. मग एक म्युझिक वाजते, काही जणी तोंडाने पण आवाज करतात, बंगालीमध्ये वगैरे दाखवतात तसं, आणि लग्न पार पडले असे नमूद होते. अजून कोणती गोल्ड चेन वगैरे द्यायची असेल तर ते पण गळ्यात घालतात, कुंकू लावतात. इन केस जर रिंग सेरेमनी झाली नसेल तर रिंग एक्सचेंज पण करतात. मग दोघेही वडील त्यांना फुलांचा हार देतात, जे नवरी नवरदेव एकमेकांना घालतात. मग नवरी मुलगी उठते, नवरदेवाच्या पाया पडते. तेव्हा नवरदेव तिला ट्रे देतो, ज्यामध्ये दोन साडी असतात, गजरा, आरसा, कुंकू डब्बी असते. एक व्हाईट साडी, सेट साडी असं म्हणतात त्याला, त्याच्यामध्ये गोल्डन डिझाईन असते, जरी बॉर्डरचे जरी असते आणि दुसरी एक कलरफुल साडी असते. मग दोघेजण पण उठतात. तेव्हा मुलीचे वडील मुलाच्या एका हातावर पान ठेवतात व मुलीचा हात ठेवून मग दोन्ही हातांनी पकडतात. ह्यालाच कन्यादानची रसम असं म्हणतात. मग तसेच हात पकडून जे नवरी नवरदेव आहे तिथल्या पूजेसमोर एक किंवा तीन राऊंड मारतात, त्याला सप्तपदी असं म्हणतात आणि सर्वांना नमस्कार करतात. मग सर्वजण जिकडे तिकडे जेवायला जातात आणि नवरी नवरदेव जे आहेत ते पण कपडे चेंज करायला जातात. मग नवरी जी आहे ती व्हाईट साडी घालून येते आणि मग गिफ्ट्स वगैरे रिसीव्ह करणे किंवा जे काही मग फोटोशूट्स, फंक्शन्स वगैरे राहतात पुढचे, ते सगळे होतात, काही पूजा वगैरे. आणि इथे जेवणामध्ये जे आहे लग्नाच्या, ती सद्या म्हणून असते, जिथे ऑलमोस्ट 50 ते 100 डिश असतात, इन्क्लुडिंग स्वीट्स, काही पेय वगैरे वगैरे बरंच काही काही असतं.